जय शिवराय मित्रांनो, सध्या तुम्ही सर्वत्र पाहत असाल बघा, Ghibili आर्ट्स सध्या सर्वत्र धुमाकूळ घालत आहे. प्रत्येक जणाला ह्या Ghibili आर्ट्सचं वेड लागलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पण वाटतं की नाही बा आपलं पण काहीतरी इमेज बनवावं Ghibili आर्टमध्ये तशा बनवावं, तर तुम्हीसुद्धा बनवू शकता. त्या कशा बनवायच्या हे आपण एक 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तशा पद्धतीने तुम्ही ते Ghibili आर्टची इमेज तुमची बनवू शकता. तुमची ओरिजिनल इमेज आहे ती फक्त अपलोड करायची आणि तिला फक्त कमांड द्यायची, सांगायचं आम्हाला अशी इमेज बनवून दे. अगदी 2 मिनिटात तशी इमेज बनवून दिली जाते. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतंय, तुमच्याकडे ट्विटरचं जे आहे एक्स म्हणून ॲप आहे, ते ॲप असणं गरजेचं आहे. ते ॲप नसेल तर तुम्ही ChatGPTवरही करू शकता, परंतु सोप्या भाषेत आता सर्रास सगळ्यांकडं ट्विटरचं एक्स हे ॲप आहे. तर एक्स ॲपवर गेल्यानंतर खाली तुम्हाला इथं दिसेल बघा, इथं ग्रोक म्हणून दिसतंय. ग्रोकवर गेल्यानंतर इथं तुम्ही तुमचा इमेज अपलोड करायचा आणि त्याला तिथे तशी कमांड द्यायची. आता आपण एक करून बघूया. बघा, इथं जायचं, ग्रोकवर गेल्यानंतर इथं जी क्लिक आहे फीचर आहे त्याच्यावरती काय क्लिक करायचं, त्यानंतर फोटोज म्हणायचं. फोटोजमधून हे सगळे फोटो घ्यायचे. तुम्हाला जो काय फोटो पाहिजे तो तुम्ही फोटो इथं घेऊ शकताय, सिलेक्ट करू शकताय. बरं, या ठिकाणी आता आपण कोणता हा फोटो घेऊया, एकनाथ शिंदे यांचा फोटो घेऊया. त्याची Ghibili आर्ट्स कशी बनवायची, तर फोटो घेतला, तुमचा फोटो तुम्ही घेऊ शकता. इथं काय कमांड द्यायची, त्यांना इन्स्ट्रक्शन द्यायची, सूचना द्यायची की बाबा मला अशा पद्धतीने इमेज बनवून दे. इथं काय लिहायचं, convert, CONVERT, convert to in Ghibli arts image असं म्हणायचं. Convert to in Ghibli arts image, आणि इथं जे काही एंटर मारायचं किंवा तिथं तुम्हाला जो सिम्बॉल दिसेल तिथं एंटर मारायचं, जे काय तुम्हाला ऑप्शन येईल डन म्हणायचं. थोड्याच वेळात तुम्हाला इथं या ठिकाणी तुमचं जे काय आहे इमेज, तुम्ही जे काय अपलोड केलेले आहे इमेज, ती तुम्हाला Ghibili आर्टमध्ये बनवून दिली जाते. त्यासाठी थोडासा वेळ लागतो, नंतर हळूहळू बनवले की लोड घेतं आणि ते व्हिडिओ इमेज अपलोड व्हायला सुरुवात होते. याच्यामध्ये आता बघा का बरेच काय काय बदल होऊ शकतात, वेगवेगळे बदल होऊ शकतात. याच्यामध्ये आता हा कुठेतरी थोडाफार मिळता जुळता फोटो येऊ शकतो किंवा येत नाही. आता ह्याने जे इथं Ghibili फसलेलं आहे, Ghibiliनं इथं व्यवस्थित मिळतं जुळतं कुठं थोडंफार दिलेलं नाही.